Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने मावळातील या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मावळ तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मोठे खिंडार पडले असून तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. काळेवाडी येथे झालेल्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीच्या मेळाव्यात हा शिवसेना पक्ष प्रवेश झाला. खासदार बारणे यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या पक्षात स्वागत केले आहे. उबाठा गटाचे मावळ उपतालुका प्रमुख व माजी सरपंच चंद्रकांत भोते, ओवळे गावचे विद्यमान उपसरपंच समीर कराळे, उबाठा शाखा प्रमुख विजय भोते, माजी सरपंच मनोहर भोते, गणेश भोते, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र भोते, नवनाथ भोते, उबाठा परंदवडी शाखा प्रमुख विकास जगदाळे, गणेश भोते, कचरेवाडी येथील संतोष कचरे, मधुकर कचरे, रामदास कचरे आदींसह महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, जिल्हा संघटक अंकुश देशमुख, तालुका प्रमुख राजेश खांडभोर, तालुका संघटक सुनील मोरे, युवासेना सचिव विश्वजित बारणे, युवासेना जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, उपजिल्हा प्रमुख दत्ता केदारी, गिरीश सातकर, युवासेना तालुका प्रमुख विशाल हुलावळे, उपतालुका प्रमुख राम सावंत, देहू शहर प्रमुख सुनील हगवणे, लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, युवासेना शहर अधिकारी विवेक भांगरे, वडगाव शहर प्रमुख प्रवीण ढोरे, सागर वारुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.